आज आपण तेलामध्ये न फुटणारे, तेल न पिणारे, कमी तेलकट, वरून मस्त कुरकुरीत आणि आतून पोकळ असे हे साबूदाणा वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी एक सिक्रेट पदार्थ यामध्ये वापरणार आहोत की ज्यामुळे साबूदाणा वडे मस्त वरून कुरकुरीत आणि आतून छान पोकळ असे तयार होतात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही ते पाहू शकता साबूदाणा वडे मस्त आतून पोकळ झालेले आहेत आणि मस्त कुरकुरीत असे छान तयार होतात. तर सगळ्यात आधी काय करायचं, साबूदाणा आपल्याला भिजत घालायचा आहे. तर 1 कप साबूदाणा रात्रभर इथे मी भिजत घातलेला आहे. साबूदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. साबूदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी छान असा मऊ आपला साबूदाणा भिजला गेलेला असतो. तर त्यानंतर यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. पाव चमचा यामध्ये जिरेपूड घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. साखर एक पाव चमचा घातलेले आहे. त्यानंतर एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. शेंगदाण्याचा कूट एक अर्धी वाटी घातलेला आहे. इथे शेंगदाण्याचा कूट तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. जर तुम्ही उपवासाला घालत नसाल तर स्किप करू शकता. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे वरीच्या तांदळाचं पीठ. तर वरीच्या तांदळाचं पीठ येथे मी 2 चमचे वापरलेलं आहे. तर हाच तो सिक्रेट पदार्थ की ज्यामुळे आपले वडे छान असे कुरकुरीत होतात. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी अलगद हाताने हे चांगलं मी एकजीव करून घेते, मळून घेते आहे. जास्त पण जोर लावायचा नाही, अलगद हाताने आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने याचे मी वडे तयार करून घेते. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हे साबूदाणा वडे तयार करून घेऊ शकता. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. सगळे वडे मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. आता त्यासाठी लागणारे आपण चटणी तयार करून घेऊयात. अगदी 2 मिनिटात चटणी तयार होते. भाजलेले शेंगदाणे येथे मी अर्धी वाटी घेतलेले आहे. थोडासा आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा साखर घालायची. त्यानंतर चमचाभर दही घालायचं आहे. हलकंसं पाणी घालायचं आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अगदी इन्स्टंट 2 मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते. यामध्ये कोणते पदार्थ जर तुम्ही उपवासाला वापरत नसाल तर ते तुम्ही स्किप करू शकता.
तर हे पहा, इथे आपली मस्त चटपटीत फ्लेवरची उपवासाची चटणी तयार झालेली आहे. वाटल्यास तुम्ही जिऱ्याची फोडणी याला देऊ शकता. तर आता इथे तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे आणि आपल्याला आता हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे साबूदाणा वडे तळून घ्यायचे आहे. जास्त पण हाय फ्लेमवर जर तळून घेतला तर वरून लगेचच वडे करपण्याची शक्यता असते आणि आतून वडे हे तसेच कच्चे राहतात. त्यामुळे छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला साबूदाणा वडे हे तळून घ्यायचे आहेत. तर हे साबूदाणा वडे बराच वेळ असेच कुरकुरीत राहतात आणि आतून छान पोकळ असे, जसे गाड्यावर आपल्याला बाहेर भेटतात त्या पद्धतीनेच हे साबूदाणा वडे तयार होतात. तर आता दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवते. वडे तेलामध्ये सोडताना जर तेल अंगावर येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने वडा तेलामध्ये सोडू शकता, म्हणजे तेल अंगावर अजिबात येणार नाही. तर आता दुसरा वडासुद्धा बघता बघता छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून झालेला आहे. मस्त अप्रतिम चवीचे असे साबूदाणा वडे तयार होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. बाकीचे सगळे वडे मी अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. तर दिलेल्या साहित्यामध्ये एक 7 ते 8 वडे मध्यम आकाराचे आरामात तयार होतात. तर हे पहा, मस्त असे छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळलेले आहेत आणि बराच वेळ असे छान कुरकुरीत राहतात. हे पहा, तुम्ही ऐकलंच असेल आणि अजिबात तेलकट होत नाहीत. कुठेही वडा आपल्याला तेल पित नाही किंवा कुठेही फुटत नाही. मस्त आतून पोकळ असे आणि वरून कुरकुरीत असे हे साबूदाणा वडे तयार होतात. साबूदाणा वडा बराच वेळ छान कुरकुरीत राहण्यासाठी आणि आतून मस्त पोकळ होण्यासाठी इथे आपण वरीच्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्ही ते वडे पाहू शकता, छान आतून पोकळ झालेला आहे हे पहा, आणि मस्त कुरकुरीत पोकळ कमी तेलकट असे हे वडे आपले तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत.